ही टेम्पटिंग अशी दिसणारी डिश तुम्हालाही तुमच्या घरी बनवायची असेल तर पुढची रेसिपी संपूर्ण पहा आणि चॅनलला जर का अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचन मध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen मध्ये स्वागत आहे. वीकेंडसाठी आपण मस्त अशी एक डिश पाहणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे आपण gobi manchurian आज बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे पाणी गरम करत ठेवलं होतं आणि आता पाणी गरम झालेलं आहे. त्या गरम झालेल्या पाण्यामध्ये मी थोडं मीठ घालणार आहे. गरम झालेल्या पाण्यामध्ये इथे आपल्याला फ्लॉवरचे तुकडे घालायचे आहेत. मी फ्लॉवर इथे घेतला होता आणि त्याचे असे मी फ्लॉरेट्स असतात ते काढून घेतलेले आहेत आणि आता हे मी ह्या पाण्यामध्ये घालणार आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये काही कीड वगैरे असेल तर ती निघून जाईल आणि त्याचबरोबर हा फ्लॉवर जो आहे हाही स्वच्छ होईल. ह्याच्यासाठी आपण फ्लॉवर जो आहे हा आपल्याला पाण्यामध्ये शिजू द्यायचा नाहीये. तर मी थोड्या वेळाने हा फ्लॉवर मी ह्याच्यातनं काढून घेणार आहे. अगदी हा दोन ते तीन मिनिटांसाठीच आपल्याला गरम पाण्यामध्ये ठेवायचा आहे. आता gobi manchurian बनवण्यासाठी आपण फ्लॉवर जो आहे हा डीप फ्राय करून घेणार आहोत आणि त्याच्यासाठी मी आता एक बॅटर बनवणार आहे. इथे मी मैदा घेतलेला आहे, त्यानंतर हे आहे कॉर्नफ्लॉवर. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर ह्यांचं प्रमाण जे आहे हे सम ठेवायचं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी किंचित असा गरम मसाला घालणार आहे. नंतर घालायचे आलं लसणाची पेस्ट, चवीनुसार मीठ घालायचे. आता हे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला बॅटर जे आहे हे बनवून घ्यायचं आहे. पाणी एकदम घालायचं नाहीये कारण की बॅटर जे आहे हे एकदम पातळ नाही झालं पाहिजे. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता हे मी साईडला ठेवून देणार आहे. ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहत असाल एकदम रन्नी आहे, पण ती खूप पातळही नाहीये. मी थोडा सोया सॉस घालणार आहे आणि थोडा चिली सॉस घालणार आहे आणि हेही मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे होईल काय की आपण पकोडा जरी नुसता खाल्ला तरी तो टेस्टी लागणार आहे. आता हे बॅटर तयार झालेलं आहे. या बॅटर मध्ये आपण फ्लॉवरचे जे फ्लॉरेट्स काढलेले आहेत हे डीप करून डीप फ्राय करून घेणार आहोत आणि त्याच्यासाठी मी आता तेल गरम करत ठेवते. आता इथे फ्लॉवरचे तुरे पाण्यात टाकून दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आता त्यावेळी मी हे काढूनही घेणार आहे. आता ऑइल जे आहे ते हाय मीडियम हीट वर गरम झालेलं आहे. त्यावेळी मी ह्याच्यामध्ये फ्लॉवर बॅटर मध्ये डीप करून घालायचं आहे.
आता ह्या ठिकाणी मी फ्लॉवरचे पीसेस घातलेले आहेत आणि आपण हे छान गोल्डन ब्राऊन कलरवर फ्राय करून घेणार आहोत. आता हे फ्लॉवरचे तुकडे तळून झालेले आहेत, हे काढून घ्यायचे आहेत. किती सुंदर रंग आलेला आहे पहा. आणि अशाच पद्धतीने बाकीचे फ्लॉवरचे तुकडेही आपण तळून घेणार आहोत. आता इथे सर्व फ्लॉवर तळून झालेला आहे. आता हे काढून घ्यायचं आहे आणि हे शेवटचे काढताना मी दोन तीन बॅचेस ह्या हाफ डन काढलेले आहेत, जेणेकरून मी ह्या डबल फ्राय करून आपल्याला मंचुरियन मध्ये क्रिस्पी त्याचा फील येईल. आता इथे वोक मध्ये तेल घेतलेलं आहे आणि ह्या वोक मध्ये आता सॉस बनवून घ्यायचा आहे. सॉस बनवण्यासाठी आपल्याला ही जी प्रोसेस आहे सगळी ही हाय हीट वर करायची आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यावेळी ह्याच्यामध्ये लसूण घालायचं आहे आणि लसूण छान परतून घ्यायचा आहे. लसणाचा कलर बदलता कामा नये. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आलं घालायचं आहे आणि आलंही परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही मिरच्यांचे तुकडे घालू शकता. आता लसूण आणि आलं परतून झालेलं आहे, त्यावेळी ह्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे आणि कांदाही छान परतून घ्यायचा आहे. हा आपला नॉर्मल कांदा असतो तो घेतलेला आहे मी. हा कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये मी पातीच्या कांद्याचे बल्ब्स असतात ते चिरून घातलेले आहेत. आता हा कांदाही परतून झालेला आहे, त्यावेळी ह्याच्यामध्ये सॉसेस घालायचे आहेत. हे आहे टोमॅटो केचप, त्यानंतर आहे चिली सॉस, सोया सॉस, थोडं मीठ घालायचं आहे आणि याच्यामध्ये काळी मिरीची पूड घालायची आहे, थोडीशी साखर घालायची आहे. आणि आता आपण सॉस परतून झालेला आहे, त्यावेळी त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे मी. आता इथे हा सॉस उकळेपर्यंत इथे मी फ्लॉवरचे काही तुकडे जे आहेत हे हाफ डन केलेले आहेत, हे मी पुन्हा एकदा फ्राय करून घेणार आहे. इथे मी कॉर्नफ्लॉवरची स्लरीही बनवून घेतलेली आहे. आता आपला सॉस उकळायला सुरुवात झालेली आहे, त्यावेळी ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालणार आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कातीचा पातीचा कांदा घालायचा आहे. आता आपला सॉस छान असा उकळतो आहे. आता आपल्या सॉसची कन्सिस्टन्सी छान अशी थिक झालेली आहे. त्यावेळी ह्याच्यामध्ये आपण आता आपले फ्राय केलेले फ्लॉवरचे तुकडे घालणार आहोत.
आणि ही प्रोसेस करताना आपण ज्यावेळी आपण सर्व करणार असू त्याच वेळी हे मिक्सिंग करायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे फटाफट क्रिस्पी असं सर्व करता येईल. आता मस्त gobi manchurian तयार झालेलं आहे. किती टेम्पटिंग दिसतंय पहा. आता ह्याच्यावरून छान अशी कांद्याची पात घालायची आहे आणि हीट बंद करायची आहे. तशी तयार झालेली डिश आता मी सर्व करणार आहे. आता gobi manchurian खाण्यासाठी रेडी झालेला आहे. हे चवीला तर भन्नाट झालेलं आहे. ही रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन रेसिपीजसाठी बेल आयकॉनवरही प्रेस करा. आता हे gobi manchurian मी तर छान असा नूडल सोबत सर्व केलेला आहे. ह्या वीकेंडचा हा तुमचाही मेनू होऊ शकतो. आणि तुम्हाला जर का नूडल्सची रेसिपी हवी असेल तर आपल्या चॅनलवर ऑलरेडी ती अपलोडेड आहे, तीही जरूर चेक करा. आणि अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.